केएमटीनं प्रवास करणाऱ्यांची संख्या मोठी आहे, पण गर्दीचा फायदा घेऊन अनेक जण केएमटीमधून विना तिकीट किंवा विना पास प्रवास करतात. त्यामुळं केएमटीच्या उत्पन्नावर मोठा परिणाम होतोय. अशा वेळी प्रशासनानं तिकीट चेकिंग स्टाफ वाढवावा, वाहकांवर उत्पन्न वाढीची जबाबदारी द्यावी, अशा आशयाचं निवेदन क्षत्रिय मराठा रियासत फाउंडेशनच्या वतीनं उपायुक्त कपिल जगताप यांना देण्यात आलं. कोल्हापूरवासियांना प्रवासी सेवा देणारी केएमटी अजूनही तोट्यात आहे. हा तोटा कमी करण्यासाठी प्रशासनाकडून वेगवेगळे प्रयत्न सुरू असतात. या संदर्भात आज क्षत्रिय मराठा रियासत फाउंडेशनच्या वतीनं महापालिकेचे उपायुक्त कपिल जगताप यांना निवेदन देण्यात आलं. केएमटीमधील गर्दीचा गैरफायदा घेऊन काही फुकटे लोक विना तिकीट प्रवास करतात, तर काही जण लांबूनच जुने पास वाहकांना दाखवून फुकट प्रवास करतात. त्यावर निर्बंध आणणं गरजेचं आहे. त्यासाठी वाहकांना उत्पन्न वाढीची जबाबदारी द्यावी, अतिरिक्त ठरणाऱ्या वाहकांना तिकीट तपासनीस म्हणून नियुक्त करावं, त्यातून केएमटीचं उत्पन्न काही अंशी वाढेल, असा दावा क्षत्रिय मराठा रियासत फाउंडेशननं केलाय. या मागणीचं निवेदन उपायुक्त कपिल जगताप यांना देण्यात आलं. यावेळी प्रसाद मोहिते आणि सौरभ पवार उपस्थित होते.